मैं गन से गनमन लेके आ रहा, दादा बोले नहीं गन लेके मत आओ, अब मैं इधर ही जा रहा हूँ इधर।
या ग्राउंडवर किती पाणी आलं एका रात्रीमध्ये सुकते.
खाली एक एक खाली एक काम कर, दोन्ही मार, दोन्ही मार. चल चल, बापरे नाही बाबा नाही तिथं आपल्यालाच करायचं असते. जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आम्ही 1 2 3 3 चाललो आज. आज आपला ट्रॅक बदलला आहे. आज चाललो आम्ही ग्राउंडवर.
आम्ही ग्राउंडवर.
आणि ग्राउंडवर यासाठी चाललो, आम्हाला काल दोघा तिघांना कल्ला केला आहे म्हणून आम्ही ग्राउंडवर चाललो. एक दिवस त्याचं पाळायला लागते, दुसऱ्या दिवसात मग वापस अजून आपल्या रोडावर.
हाँ, मैं गन से गनमन लेके आ रहा, दादा बोले नहीं गन लेके मत आओ, अब मैं इधर ही जा रहा हूँ, इधर ही लेके चलो।
हो, याची गन एवढी आहे का खतरनाक, खिशात बी मावत नाही, एवढी मोठी गन आहे त्याची.
मैं ठीक है, फिर गन मैंने घर में रख के आ गया. हाँ, ऐसे सर पे रख के लाना पड़ता है उसको ऐसे करके.
तर बाकी तुमचा आजचा दिवस चांगला जाणार, कारण की सकाळी सकाळी तुम्ही ब्लॉग पाहून राहिले आपला. तर चला आता जाऊ डायरेक्ट ग्राउंडवर, भेटू तिथंच.
चलो.
जय महाराष्ट्र. फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, आपण ग्राउंडवर आलेलो आहे आणि प्रतीक सांगा आपल्या ग्राउंडची काय खासियत आहे? काय खासियत आहे आपल्या प्रतीक ग्राउंडची?
या ग्राउंडवर किती पाणी आलं एका रात्रीमध्ये सुकते, कारण हे लाल मातीचं ग्राउंड आहे.
पाणी नाही पडत इथं.
या ग्राउंडच्या खासियत आहे आपल्या.
आणि इथं बाकी लय जण इथे सकाळी सकाळी.
काल एवढा पाऊस झाला.
इकडे पाहिजे कोण आहे तर आमचे फॉलोअर आहे बाकीचे. आणि इकडे पजे आहे. चल झालं काय मित्रांनो, आपले रनिंग खतम झाली. आम्ही आज ग्राउंडवर नाही केलं, कारण की आम्हाला 3 करोडचं टार्गेट वेगळा ठेवायचा होता. बाहेरच केलं आम्ही रनिंग. आणि चालू आहे आता ॲपचं वर्कआउट. आणि इथं मित्र आले आहे भेटायले. तर आता रमण आणि मी इथं ॲपचं वर्कआउट करतो.
मैं ले थकलो है मित्रांनो, पर मैं वर्कआउट करूंगा.
तुम्हाला दिसून राहिलं कोण थकला आहे. आणि याच्या जरासे थोबल्यावर पसीना दिसते.
पसीना इसलिए दोस्तों मैंने ये बांधा है इसलिए
10 वेळा थांबला तो रस्त्याने आहे तो.
नहीं, मैं आगे था इनसे, मैं इनको हरा रहा था. तो कैसा का हेलो है मित्रांनो, तो अभी हमारा 3 किलोमीटर रनिंग हो गया है. मैंने 4 की रहा हूँ, इन सब ने 3 ही करे हैं, तो कुछ नहीं कर सकते. और ये अभी एप्स का वर्कआउट कर रहे हैं, तुम्हारे भाई का तो हो गया. ये देखो अपन पानी पानी हो गए हैं. और मित्रों ये देखो डेली एप्स ट्रेन कर रहे हैं अभी हम लोग, क्योंकि मसल्स जो है वो टूटनी मतलब ये नहीं हो पा रही है उतनी, मतलब क्या कहते हैं उसको, टूट नहीं पा रही है, इसलिए हम डेली कर रहे हैं. वरना अल्टरनेट डे करेंगे थोड़े दिन बाद, जब हम अच्छे से वर्कआउट करेंगे तब. अभी अच्छे से कर रहे हैं पर पूरे अच्छे से नहीं कर रहे मित्रों. और मला सगळी मराठी येते मित्रांनो. इथे इकडे पाया, इकडे देखो, इकडे सब रनिंग कर रहे हैं मित्रांनो, सब प्यारे से रनिंग कर रहे हैं, बहुत अच्छे लोग हैं. और ये देखो यहाँ पे कुछ लोग खेल रहे हैं, मस्त खेल रहे हैं देखो. और यहाँ पे दादा का वर्कआउट चालू है.
तर मित्रांनो, पोटाच्या एक्सरसाइजसाठी आपण म्हणजे पोटाच्या एक्सरसाइज म्हणजे ॲप्स, ॲप्सच्या एक्सरसाइजमध्ये पजूचा आज डेमो घेतला आहे. पजूचा वर्कआउट चालू आहे. पजूचा वर्कआउट करताना पजूचे हाल पुरे खराब होऊन राहिलेले आहे. ते काका काय होऊन राहिलं म्हणते असं. तर हे टेप आहे, ते स्टेपच्या नुसार आम्ही त्याचा ॲपचा वर्कआउट घेतो. याच्यात घे, याच्यात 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 याच्या अंदर टाकायचा.
असा सास सोड, सास सोड.
काका, हे वर्कआउट केल्यावर काय होते पण?
नाही नाही नाही, चल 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 चल. ॲप ॲप फॅट, हां, फॅट बी लॉस होती, कॅलरी कमी होऊन जाते.
कशासाठी वर्कआउट आहे? ॲपसाठी का वर्कआउट? म्हणजे बिस्कुट देतो.
हे पुरे अप्पर लोअर. उठू नको, उठू नको, उठू नको.
हो का?
सेम बाय कसा करू राहिला तो? सेम बाय कसा करू राहिला? सेम असा करायचा आहे. हा, मग आता दुसरा आहे काय? खाली एक एक खाली. एक काम कर, दोन्ही मार, दोन्ही मार. चल दोन्ही मार तू. हा, हे चल मार, चल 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 चल. बापरे नाही, बाबा नाही तिथं, आपल्यालाच करायचं असते. बाबाने बाबाचं काम करून दिलं आहे. तर मित्रांनो, आपला वर्कआउट झाला खतम आता आणि आता चाललो आम्ही घरी. काय मजा आली काय?
मैं तो एकदम चुप झालो, कारण की नहीं पता.
मी <laughs> कारण की अभी शेर चूप झालेला आहे, शेराची धावधाव हालत कमी झालेली आहे. आणि इकडे चालू आहे लोकांचा वर्कआउट. आणि वाजले आता पुरे 9 वाजेपर्यंत. आम्ही 7 वाजता आलो होतो, आता वाजले 2 घंटे केला आम्ही वर्कआउट. पतीची बी हालत खराब आहे आणि इकडे सगळ्याची हालत खराब आहे. आता आली रिकव्हरीची बारी, तर घरी जाऊन आपण प्रोटीन आणि आपला फळ फ्रूट सगळं खाऊ आणि त्याच्यावर आंघोळ करून मग आपल्या मील दिवसभराची मील चालू करून टाकू. तर तुम्ही बी आपली मील चालू करा माझ्यासंग
और झोपू दिन में.
और झोपू. तर मित्रांनो, आपण घरी आलेलो आहे आणि घरी आल्यावर घेऊ आता आपले 3 केळं आणि GNCचं वे प्रोटीन आणि हे आहे आपलं मसल रिकव्हरीसाठी. तर चला आता हे आपण घेऊ आणि त्याच्याबाद आंघोळ करू आणि पहिले खाऊ द्या. तर मित्रांनो, आपण आता आंघोळ धुतलेला आहे आणि आता दुसरी मील आहे आपली ओट्स आणि हे ड्रायफ्रूट. तर आता हे दुसरी मील आहे आणि याच्या बाद राहील डायरेक्ट तिसरी मील म्हणजे जेवण. तर आजचा दिवसभर आपण डेली डेली हेच सांगत असतो आणि हेच मील तुम्ही पण फॉलो करा, ज्याच्यापासून तुम्हाला रिझल्ट मिळेल. रनिंग करा, त्याच्या बाद तुम्ही रिकव्हरीसाठी वे प्रोटीन पिऊ शकता, त्याच्या बाद आपण सेब किंवा 1-2 बनाना हे खाऊ शकतो, त्याच्यानंतर ओट्स आणि मेन म्हणजे डिनर. आणि त्याच्या बाद आता मी वर्कआउट करतो संध्याकाळी आपला जिममध्ये, तर आपला प्री वर्कआउट मिळेल, त्याच्या बादमध्ये घरी आल्याबरोबर पोस्ट वर्कआउट मिळेल. सगळ्या एवढं लक्ष दिल्यावर तुमची मसल बिल्ड होईल आणि फॅट लॉस होईल. तर असे डाएट फॉलो करायला लागते, नाहीतर काय लई जणं पाहिले मी ना, रनिंग करते, जिम मारते, पण खात काहीच नाही त्याच्यावर. मग आखरी काय होते, कमजोरी येते अंगात आणि त्याला असं वाटते यार आपल्या हड्डी दुखू राहिली, जॉईंट दुखू राहिली. कारण की तुम्ही त्याच्या एवढं हे केल्याच्यानंतर तुम्ही काही खाऊन नाही राहिले आणि ते कॅल्शियम पाहिजे, मल्टीव्हिटॅमिन पाहिजे, फिश ऑइल पाहिजे, ह्या गोष्टी अगर तुम्ही घेतल्या नाही तर तुमची रिकव्हरी कशी होईल आणि कसा मसल बिल्ड होईल. तर सगळ्यात पहिले याच्यावर लक्ष द्यायला लागते. बस बाकी एवढंच म्हणतो. तर मित्रांनो, आता झाला आपला जेवाचा टाईम आणि जेवणमध्ये आहे आपलं दही आणि 2 पोळी आणि इकडे राशी कशी झोपलेली आहे, शाळेतून आली तर. आणि आता जेवण करू बढियापैकी आपण.
जेवण करू आणि मग 4, 4:30, 5 वाजता आज लवकरच जिममध्ये. लवकर जाणं, लवकर येणं, कारण टाईम लय होते. 10 वाजून जाते मला घरी आले, रील बनाले 12 वाजते, लेट होऊन राहिलं काम पुरं. म्हणून आज लवकर जाणार जिममध्ये आणि लवकर वर्कआउट खतम करून लवकर घरी येणार. तर चला, आता मील खतम करून भेटू आपण तुम्हाला नंतर. तर मित्रांनो, आपली आता संध्याकाळची मील आहे, जे प्री वर्कआउट मील. आणि प्री वर्कआउट मीलमध्ये बी आपण ओट्स आणि दोन केळं हे खाऊ प्री वर्कआउटमध्ये. आणि याच्या बाद जाऊ आपण जिममध्ये वर्कआउट करायसाठी. आणि संग पाण्याची बॉटल आहे, जेएनसीचं वे प्रोटीन घेणं आहे. आणि एक जुगाड आहे आपल्याजवळ. जुगाड असा आहे की जेएनसीच्या डब्यात आपण याच्यात वे प्रोटीन घेऊन जातो आणि बाकीचे जे शेकर आहे त्याच्यात अजून आपण BCAA ते पण घेऊन जात असतो. तर आता आपली बॅग रेडी करून हे मील बिल खाऊन डायरेक्ट भेटू तुम्हाला जिममध्ये. आणि आज आहे माझा बॅकचा वर्कआउट. तर बॅकच्या वर्कआउटमध्ये मजा आहे वर्कआउट करण्यासाठी. आणि माझी बॅक थोडी वीक आहे, तर हप्त्यातून दोन वेळा बॅकचा वर्कआउट चालते आपल्याला. तर चला, आता भेटू आपण तुम्हाला डायरेक्ट जिममध्ये.
दौड़ लो, दौड़ लो.
तर मित्रांनो, आपण घरी आलेलो आहे आणि आता जेवण करू. जेवणामध्ये आहे सोयाबीनची वडी, भात आणि सलाद. सलादमध्ये आपली काकडी. तर आपण आजचा ब्लॉग इथंच खतम करू. तर भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय महाराष्ट्र.